नमस्कार सर्वांना, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या तर आम्ही आहोत फुलगावमध्ये. या ठिकाणी नायक पिक्चरची शूटिंग झालेली आहे. तर आम्ही काल माझ्या आईकडे गेलो होतो, तर त्यांनी बोलवलं होतं. अक्षय तृतीया असल्यामुळे जेवायला बोलवलं होतं.
झाली बाबा बाई. उन्हाची झाली माझी बाई, उन्हाची झाली. गरम झालं.
कुठं आला? कुठं आला बाबा तू?
कुठं आली बाई तू? कुठं आली बाई?
कुठं आली?
कुठं आली तू? कुठं आली जेवायला? पोटात भरलं नाही का माझ्या माणसं माझ्या बाईचं?
आजी पाणी.
हाय? पाणी प्यायचं बाई, पाणी प्यायचं ग बाई, वागायला तहान लागली.
आजी पाणी.
अशा पद्धतीने मांडणी करतात आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आमच्या इकडं असं करतात. इथं आहे जेवायला भरपूर भजी, कुरडाई, भात आणि आमरस, आमटी, पोळी भरपूर आहे जेवायला. असं होतं कालचं जेवण.
काय खातू?
चालू है खाला.
चमच्याने ते खातू? ते काय?
चूड़ा चूड़ा
चिवडा आहे. तू
चूड़ा.
चिवडा नाही म्हणत त्याला, भेळ म्हणतात. काय म्हण? हम्म.
जेवण केल्यानंतर तीन साडेतीन वाजता सगळे झोपेतून उठले. मग हे आईनं भेळ घेऊन आली. आता इथं स्त्रीला स्वतःच्या हाताने भेळ खाता येत नाही म्हणून आई खाऊ घालते.
ते कसं हाताने खाता येईल, याला हाताची सवय लावायची तर धर बाई, एवढी एवढी एवढी.
आता इथं बघा ना, भेळ खाल्ल्यानंतर लगेचच कुल्फी. आजीकडे गेल्यानंतर मज्जाच मज्जा असते.
श्री खा.
बाबा खायची.
पप्पाला सांगितलं का कुल्फी खायची म्हणून?
तर इथं बघा आई म्हणते जेवून जा, तर आम्ही जेवायला जागाच नव्हती पोटामध्ये आणि एका तासाचाच प्रवास आहे, तरी पण आई चपात्या आणि त्याच्यावर भाजी आणि भरपूर मला खूप आवडतो आईच्या हातचा ठेचा, तर तेवढा डब्बा भरून मी ठेचा घेऊन आले. तर इथं बघा त्या पिशवीत लसूण टाकते आणि हा ठेचा सगळा घेऊन जा म्हणते मला. प्रत्येकाची आई अशीच असते. आई लेक निघाल्यानंतर हे देऊ का ते देऊ सुरूच असतं त्यांचं.
गिफ्ट.
काय आहे?
गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट कोणी आणलंय तुला गिफ्ट?
गिफ्ट. पप्पानी.
पप्पानी. खोलायचं आता?
हा.
चला खोलू आपण. हा.
तर इथं श्रीसाठी मागवले होते टी शर्ट, तर तेच ओपन करून बघतायत. तर श्री बघा कसा, असं वाटतं त्याला कधी खोलतील आणि कधी मला दाखवतील.
वाव. थांब.
ओ बाबा, हे काय आहे?
वाव, टॉम अँड जेरीचा टी शर्ट आला.
मोठा झालाय हो.
बरोबर बरोबर आहे. ओ my God, मोठा झाला. थांब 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 थांब, मोठा झाला.
हे काय आलं?
ते काढून
आता बघ मी काय
इकडलं. थांब थांब, हा बाबा, थांब थांब.
थांबाय. आई हे बघ गिफ्ट.
कोणी दिले बाळा गिफ्ट? गिफ्ट
पप्पाला.
आवडलं तुला?
हा.
वाव, छान आहे का?
हा.
<laughs> पप्पाला thank you म्हण चल.
काकू.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा.
Welcome.
धन्यवाद.